तपास व्यवस्थित झालेला नाही हे पूर्ण पुराव्याशी सिद्ध होत या खुनामागचा अक्का कोण होता आणि कुठल्या अक्कानी हा खून केला बीडकरांना पासन काही लपून राहिले नाही येत्या दोन दिवसात मला जी बातमी मिळाली आहे मला जी माहिती मीठबंद मिळते एक महिला तयार होईल आणि तिने ती सांगेल की महादेव मुंडेला मीच मारलाय याची तयारी पूर्ण झाली बघूया आता ती महिला किती रस्तानी करून त्या महिलेला समोर आणलं जाणार आहे ती स्वतः ती महिला त्या गटामध्ये त्या महिला त्या महिलेला पुढे केलं जाईल आणि आकाला वाचवण्यासाठी केलं जाईल तर पुण्यातली जीपर्टी झाली त्या पार्टी संदर्भात एक महत्वाची माहिती समोर येते की त्या तीन ज्या महिला पळून गेलेल्या होत्या त्यांचा पार्टीशी कोणताही संबंध नव्हता असं अशी माहिती जी आहे ती पोलिसांनी न्यायालयाची त्यांना शोधण्यासाठी त्यांनी रेव पार्टी कशाला म्हणतात अं हे कदाचित महाराष्ट्रातील ग्रामीण भागात किंवा या गोष्टींची संबत नाही त्यांना माहीत नसेल रेव पार्टी म्हणजे शंभर दोनशेचा जनसमुदाय एकत्र येणं तिथे मुबलक प्रमाणात दारू असणं तिथे मोठ्या मोठ्यांदा म्युझिक वाजणं आणि मोठ्या प्रमाणात नाच हा रेव पार्टीचा एक साधारण शब्द आहे रेव पाटीला त्याला रेव पार्टी म्हटलं जात आहे घरात चार पाच जण काही करत असतील तर त्याला रेव पार्टी म्हणत म्हणतात असं मला तरी ऐकून आले मी कधी ऐकले नाही तर गेल्या काही दिवसांपूर्वीच तुम्ही येऊरमधील बांधकाम उघड मुंबई हायकोर्टाला जे आहे ते महापालिकेला येऊर मधील दोनशे मला वाटतं की सरकारनी लावलेली वनमॅन कमिटी आणि उच्च न्यायालयाचे आदेश ह्याच्यामुळे आता येऊरवरती थोडी तरी बंधन येते ज्या पद्धतीने आदिवासींच्या जमिनी बळकावल्या जात आहेत त्यांना हकलून दिलं जात आहे पोलिस ही पोलिसही त्यांची तक्रार घेत नाही हे सगळं बघितलंय हे सगळं धक्कादायक आहे काय म्हणत न्यायालय वारंवार ताशेरे ओढतय मात्र महापालिकेच्या दिसतच भूमिका महापालिकेला काय घेणं देणार होता द्या सर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काल दिल्ली दौऱ्यावरती होते असं समजते की बड्या नेत्यांची भेट घेतलेली आहे मागील काही महिन्यांपासून त्यांच्या मंत्री मंत्र्यांची अडचणीत असल्यामुळे किंवा नेते अडचणीत असल्यामुळे मला ते दिल्लीला गेले हेही माहित नाही कोणाला भेटले हेही माहित नाही कशाला भेटले हेही माहित नाही मी काही त्यांचा स्वीस आहे त्याच्याने मला काही फरक पडत नाही जेव्हा हे प्रकरण झालं सोमनाथ सूर्यवंशीच त्याच्या घरच्यांशी बोलून विधान भवनामध्ये मांडण्याचा जोरदार प्रयत्न के मी केला त्याला सरकारकडून देण्यात आलेल्या उत्तरांनाही ला। मी प्रतिउत्तर दिलं आणि लागोपाठ तिन्ही अधिवेशनामध्ये मिनिट अर्धा अर्धा तास भाषण करून ज्या आईने आपला हातचा मुलगा गमावला आहे त्या आईच्या वेदना मी एक विरोधी पक्षाचा आमदार म्हणून मांडण्याचा प्रयत्न केला आणि लोकांसमोर सत्य ध्याचा प्रयत्न केला दो, याच्या दोन याच्या दोन बाजू आहेत एक रस्त्यावरची लढाई विधिमंडळातली लढाई आम्ही लढत होतो पण त्याचबरोबर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर म्हणजेच प्रकाश आंबेडकर हे कोर्टाची लढाई लढत होते त्यांची लढाई वेगळी होती आमची लढाई वेगळी होती त्यांच्या लढाईला यश आलं आणि लोकांसमोर सत्य ते आणण्याचा प्रयत्न केला याच्या दो। दोन बाजू आहेत एक रस्त्यावरची लढाई विधिमंडळातली लढाई आम्ही लढत होतो पण त्याचबरोबर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर म्हणजेच प्रकाश आंबेडकर हे कोर्टाची लढाई लढत होते त्यांची लढाई वेगळी होती आमची लढाई वेगळी त्यांच्या लढाईला यश आलं याबद्दल त्यांचं अभिनंदनच केलं पाहिजे एका आईला तिच्या तिच्या मुलाचा झालेला मृत्यू हा किती धक्कादायकाच असतो हे काही वेगळं सांगायला पण ज्यांनी ते केलं होतं त्यांना वाचवण्याचा प्रयत्न सरकार करत होतं पण प्रकाश आंबेडकर यांच्या प्रामाणिक प्रयत्नांमुळे आज हा एक सुप्रीम कोर्टानेच सांगितलं गुन्हे रजिस्टर करा जर सुप्रीम कोर्टाने सांगितलं नसतं तर हा सरकारने रुमानलं नसतं या सरकारने त्यांना पाठिशी घातलं असतं कारण का ह्या सरकारला सरकार पोलिसी राज्यावरती प्रचंड प्रेम आहे कारण का पोलिसी राज्याच्या माध्यमातून सत्ता टिकवणं हे सरकारचं गणित आहे त्यांच्या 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 ट्वीटला त्यांच्या शिवराळ भाषेला उत्तर देण्याची माझी माझी संस्कार नाहीत माझी संस्कृती नाही जेव्हा सुजात आंबेडकर वरती फर्ग्युसन कॉलेजमध्ये घोषणा झाली बाजी झाली त्याच्या विरोधात वातावरण निर्माण झालं तेव्हा मुंबईहून फर्ग्युसन कॉलेजमध्ये जाणारा पहिला माणूस जितेंद्र आव्हाड होता त्यामुळे मला कोणी आंबेडकर समजवायला जाऊ नये आणि माझ्या कोणाची अलर्जी आहे का मला कोणाचं काही हे सांगण्याचा शहाणपणा मला माझ्यासमोर मा कोणीच करू को नये सर कोल्हापूर येथील मध्यव्याप्तीचा जो काही प्रकार झाला त्यानंतर आता कोल्हापूर जनता जी आहे ती जिओ बॉयकट करण्याच्या मागे लागलेले मागील अनेक दिवसांपासून अनेक जे ग्राहक आहेत असं आहे की मला वाटतं भारतामध्ये अनेक देवळांचे मालकीचे हत्ती आहेत दक्षिणेमध्ये तर अनेक देवळं अशी आहेत की ज्याच्यात हत्ती आणले जातात पाळले जातात आणि एक ते धार्मिक हे समजतात म्हणजे आता जैन धर्मियांमध्ये हत्तीला प्रचंड महत्व आहे धार्मिकदृष्ट्या आणि ते जैन मंदिराचा असलेलं मठाच ते हत्ती होतात आणि पंचक्रोशीतील सर्व नागरिक त्या हत्तीवरती प्रेम करायचे तो हत्ती धडदा होता चांगला होता काही त्याच्यात त्याला जेवायला मिळत नाही किंवा त्याकडे बघायला कोणी नाही असं काही नव्हतं गाव म्हणजे आपल्या घरचा माणूस जर त्याच्याशी वा वागायचं अचानक सर्वोच्च न्यायालय सांगत की त्या हत्तीला तुम्ही काय ते वनताराला का द्या कशासाठी द्या अन्न कमी होत का त्या हत्तीला तो हत्ती काय आजारी होता का म्हणजे आता महाराष्ट्रात प्रकल्प न्यायचे महाराष्ट्राचे विविध उद्योग न्यायचे आता महाराष्ट्राचा हत्ती नेला आणि त्या गावकऱ्यांचा प्रेम बघावं चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार माणसं रडत आहेत त्या हत्तीकडे बघून हृदय हृदय पिळवटून टाकणारे हे प्रकार आहेत मुख्या प्राण्यांवर प्रचंड प्रेम करते करतो माणूस आपल्या घरातला एखादा कुत्रा असेल आपल्या घरात एखादं श्वान असेल आणि तो खूप प्रिय असेल आपल्याला श्वान बोल माझ्या दारावर असून माझ्या घरात असतो आपल्याला ते प्रियच असत म्हणजे आपल्या अवतीभोवती फिरत असते आणि त्याचा मृत्यू ओढवल्यानंतर आपल्या घरात कमीत कमी आठ दहा दिवस असं बैचैन असं म्हणजे काहीतरी दुःख आपल्या घरातच घडलं असा अशा प्रकारच्या भावना असते आज चाळीस पंचेचाळीस वर्ष ती हत्तीन ती समोर होती तिची पूजा अर्चा तिला बघायची अचानक ती घेऊन जायचं कार्यकर्त्यांच्या तिथल्या लोकांच्या हृदयावरती पायच दिल्यासारखं